आधी तुला बघ कशी यायला हवी ते लवकर.
हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मी स्मिता, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. होळी रे होळी, पुरणाची पोळी. आज आहे होळी. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आमच्या आगरी कोळी लोकांमध्ये होळीचा सण कसा साजरा करतात ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला बघूया.
भल्या सुताराचा तुरा हो, भल्या सुताराचा तुरा रईल जे सुरईल वन वन भरिला वरुदरी आतरीला जे सवर्ण पाटू ये पाटी बस नवरे ग हावलू बाय तू आजे बजे दू करशील दामू तुझे ग आई बापानी घडशील दामू तू जग भाव बंधव दू करशील दाम तुझ्या ग आया बहिणी या हौशी तू होत तुझ्या ग रुक्मिणी घरचे देवाच हे पायी वटाजे रुक्मिणी वटी ती गाठी ती चौघ्या जण वटाजे रुक्मिणी बाई कडे पायी वटाजे रुक्मिणी.
कपडे खराब नको करू.
तुया पोकुया सुदर सावलिया सुदर सावलिया हावलू बाय आज नवरी हावलू बाय मांगले न धारा दांडिया डोंडी जलम सासुरा हावलू बाय मागतला जलम सासुरा हावलू बाय मागतला छान करू.
होळीचे विविध प्रकार आपल्या भारतात आहेत. युपीमधील लटमार होळी, महाराष्ट्रातील रंगपंचमी, कोकणातील शिमगो, बिहारमधील फागुनवा, वेस्ट बंगालमधील बसंत उत्सव, वृंदावनामधील फुलांची होळी असे विविध प्रकार आपल्या भारतात आहेत. आणि महाराष्ट्रातील होळी म्हटलं तर पुरणपोळी हा खाद्यपदार्थ प्रसिद्ध आहे.
थंड घ्यायला या.
ए बबली, थंड वाटत सगळ्यांना. शेवटचा मान तू पुरा कर, चल.
ए, आम्हाला पण, आम्हाला पण.
बबली, इतक्या वेळ थंड वाटलंच नाही तुम्ही. आता सुरुवात कर बबली. बबली पासून नको एक एक.
Thank you.
तुम्ही काय करताय?
ही माळ होते का पैशांची? पैसा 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 पैसा.
नकली पैसा. जसं आगरी लोकांमध्ये नवरीला हळद लावतात तसं आधी होळीला हळद लावली आणि आता अ, शृंगार करतात. शेवटला झाल्यावर बघा, झाल्यावर. कशी वाटली रांगोळी सांगा, नक्की कमेंट करा. चला, आम्ही आता चाललेलो आहोत गावदेवी मंदिरच्या इथे. होळीचा सण साजरा का करतात माहीत आहे का? चला सांगते तुम्हाला या मागची एक पौराणिक कथा. होळी म्हणजेच होलिका, जी एक राक्षसी पुत्री असून हिरण्यकश्यपची बहीण होती, जिला अग्निदेवाने आगीत भस्म न होण्याचे वरदान दिले होते. एके दिवशी हिरण्यकश्यपने आपल्या मुलाला प्रल्हादला मारण्यासाठी होलिकेची मदत घेतली. प्रल्हाद हा नारायणाचा भक्त होता. हे हिरण्यकश्यपला आवडत नसे, म्हणून त्याने होलिकेला त्याला मारण्यास सांगितले. ती अग्नीत प्रल्हादला घेऊन गेली, पण प्रल्हादच्या भक्तीमुळे तो वाचला आणि होलिका स्वतः त्या जळून भस्म झाली. या कथेवरून काही कळाले का? चांगल्याचा वाईटावर विजय झाला याचे प्रतीक म्हणून होळी साजरी करतात. आमच्या इथे मानाची एक मोठी होळी असते, जिथे गावातील सर्व ग्रामस्थ येतात.
तुम्हाला सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही आमची कलाताई आहे, कला काकू, कला आत्या, काय पण असो.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा,
नवविवाहित जोडप्यांना बँड सोबत होळीला फेरे घालण्यासाठी आणण्याची एक जुनी प्रथा येथे आहे.
इथे डान्सची प्रॅक्टिस चालू आहे. <laughs> नीट नाचा, नीट नाचा, इथे समोर बघून नाचा. मस्त दिसता, छान झालाय makeup.
Thank you.
All the best.
Thank you.
मस्त डान्स करा.
येस.
चलो.
चिअर्स.
रात्री नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात येते, जेथे लहान मोठे लोक आवडीने सहभाग घेतात.
मस्त नाचता ना.
रात्री होलिका दहन करतात आणि विविध वेशभूषा करून लोकांचे मनोरंजन करतात.
हे मध्ये असे नाचायचं, चक्कर येईल ना गोल गोल. सुनी घातली गव्हाची जळ.
प्रत्येक घरातील लोक होळीजवळ जागरणास बसतात, होळीभोवती नाचतात. ही मजा वर्षातून एकदाच करायला मिळते.
उद्या ज्योती आई तर्फे तंदुरी बिर्याणी आहे.
झाला बोलू आता. आजचा व्लॉग येथे सेंड करूया. व्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
उद्या कला उद्या कलाताई कौल चिकन बनवणार आहे, तर तुम्ही खायला या.